नमस्कार, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांना आजचा दिवस सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे शनिवार, आज आहे हनुमान जयंती. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा ही येतच असते आणि प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व हे वेगवेगळे असते. चैत्र पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची मानली गेली आहे, कारण या पौर्णिमेच्या दिवशी संकटमोचन हनुमानाचा जन्म झालेला आहे. म्हणून या दिवशी हनुमान जन्मोत्सव अगदी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या चैत्र महिन्याच्या सुरुवातीला चैत्र नवरात्र देखील साजरे करण्यात आलेले आहे. आजच्या या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर आजच्या दिवशी हनुमानाची देखील पूजा केली जाणार आहे, कारण आज चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानाचा जन्म झाला होता. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवर भ्रमण करत असते. तिची सेवा उपाय मनापासून करणाऱ्यांना ती चांगले आशीर्वाद देते. त्याचबरोबर धनधान्य संपदा समृद्धी प्रदान करत असते आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळेच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्यास निश्चितच त्याचे फळ मिळते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनिवार, हनुमान जयंती, आज चैत्र पौर्णिमा. काहीच नाही केले तरी पण चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघताय तेव्हा दिवा लावला तरी चालेल. तुमचा शत्रू घरी येऊन तुमची माफी मागेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल आणि गरिबी नष्ट होईल. अगदी सोपा आणि प्रभावी उपाय आहे. तो दिवा कसा लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा आणि कधी लावता येईल हे सर्व माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आज मी तुम्हाला जो उपाय सांगत आहे तो उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. सकाळी म्हणजे बारा वाजायच्या आधी हा उपाय आपल्याला करायचा आहे. म्हणजे अजूनही तुम्ही हा उपाय करू शकता. बारा वाजायच्या आत हा एक दिवा आपल्याला लावायचा आहे आणि तो आपल्या घरामध्ये एका ठिकाणी लावायचा आहे. आणि जर तुम्हाला अगदीच शक्य असेल तर सकाळीच लवकरात लवकर लावला तरीही चालेल किंवा तुम्ही बारा वाजेपर्यंत हा दिवा लावू शकता. सकाळी लवकर लावल्यामुळे याचे अधिक पटीने फळ मिळते, पण ज्यांना शक्य नाही झाले त्यांनी बारा वाजेपर्यंत हा दिवा लावू शकता. या वेळेमध्ये सकारात्मक लहरीचे प्रमाण जास्त असते. याच वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील येत असते, म्हणून याच वेळेत आपल्याला हा दिवा लावल्यानंतर आपल्या या उपायाचे अधिकच फळ मिळते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये दिवा लावणे हे शुभतेचे आणि मांगल्याचे प्रतीक आहे. अतिशय शुभ मानले जाते. घरामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ दिवा लावल्याने सुखसमृद्धी कायम टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार दिवा लावल्याने घरात सकारात्मक वातावरण राहते आणि नकारात्मक ऊर्जा ही घरातून निघून जाते. तसेच घरात दररोज दिवा लावल्याने आनंदी वातावरण राहते आणि घरामध्ये सुख शांती आणि घरामध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये नेहमी सकारात्मकता जास्त असते.
आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते आणि पैशासंबंधित अडचणी देखील दूर होतात. ज्यांना आर्थिक समस्या असेल त्यांनी वास्तुशास्त्रानुसार या ठिकाणी आजच्या दिवशी दिवा लावायचा आहे, तर घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण या दिवशी चैत्र पौर्णिमा असल्यामुळे लक्ष्मीला समर्पित असा हा दिवस आहे, बरोबरच हनुमानाला समर्पित दिवस आहे. संपूर्ण बाजूने आपल्या कुटुंबाचे संरक्षण होईल. कुटुंबावर कोणतेही संकट, दुःख, अडचणी त्यांना कोणताही त्रास होणार नाही. त्याचबरोबर संकट हरवणारे हनुमान यांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसेल, आलेली लक्ष्मी निघून जात असेल, कुटुंबामध्ये धनदौलत ही वाढत नसेल, आपले शत्रू जास्त असतील, शत्रू आपल्याला त्रास देत असतील, या प्रकारे होणारा शत्रूंचा त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला गेलेला आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला आज लवकरात लवकर शुचिर्भूत होऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकायचे आहे व त्यानंतरच आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्ही शुद्ध आणि पवित्र झाल्यानंतर तुम्हाला घरातील देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे व ती पूजा झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय केला तरी चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. ही वात लावताना त्याला थोडंसं हळद कुंकू लावायचे आहे आणि लाल पिवळ्या रंगाची ही वात तयार करायची आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचे तेल घालायचे आहे आणि त्या तेलामध्ये तुम्हाला थोडेसे शेंदूर टाकायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचे तेल नसेल तर तुम्ही घरामध्ये जे तेल वापरतात ते तेल टाकले तरी चालेल व त्यामध्ये थोडासा शेंदूर टाकायचा आहे. त्या दिव्यामध्ये थोडीशी काळी किंवा पिवळी मोहरी टाकायची व चिमूटभर शेंदूर टाकायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या देवघरामध्येच देवासमोर तुम्हाला हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हात जोडून मनोभावे भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि हनुमान यांचे नामस्मरण करायचे आहे. तुमच्या घरातील सर्व समस्या, सर्व अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर देवघरातून हा दिवा उचलायचा आहे व तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा ठेवायचा आहे. तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपरा कुठे आहे तो बघायचा आहे व त्यानंतर ईशान्य दिशेला ह्या दिव्याची वात करून तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केलेला दिवा तिथे ठेवायचा आहे. असे म्हटले जाते की या दिशेला भगवान हनुमानाचा, श्रीरामांचा वास असतो. त्याचबरोबर या दिशेकडून आपल्या घरामध्ये धनसंपत्ती नेहमी येत असते. सर्व देवी देवता देखील याच दिशेला निवास करत असतात. त्यामुळे जर या दिवशी आपण हा दिवा तिथे लावला तर सर्व देवी देवतांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. साक्षात हनुमानांचा देखील आशीर्वाद आपल्याला मिळतो. आपल्या कुटुंबाचे संरक्षण होते. म्हणून असा हा एक दिवा तुम्हाला सकाळी बारा वाजेच्या आत इथे लावायचा आहे. बाराच्या नंतर हा दिवा विझला तर तुम्ही तो स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर एक दिवा लावायचा आहे.
कारण माता लक्ष्मी त्यामुळेच आपल्या घराकडे आकर्षित होते व तिथे वास्तव्य करत असते. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या सर्व आर्थिक अडचणी समस्या दूर होतात. पैसा स्थिर राहत नसेल तर पैसा देखील तुमचा घरामध्ये स्थिर राहतो. त्याचबरोबर पैशाची आवक वाढते आणि तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीचा वर्षाव होतो. म्हणूनच आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावर सकाळी आणि संध्याकाळी दिवा प्रज्वलित करायचा आहे. दोन्ही वेळेला एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. तुपाचा नसेल तर तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात भरपूर अडचणी येत असतील, प्रयत्न करूनही प्रयत्नांना यश मिळत नसेल, त्यासाठी तुम्हाला अजून एक उपाय, कणकेचा एक चौमुखी दिवा बनवायचा आहे. त्या दिव्यामध्ये चार दिशेला चार वाती ठेवायच्या आहेत. त्या दिव्यामध्ये तुम्हाला चमेलीचं तेल घालायचं आहे, थोडासा शेंदूर घालायचा आहे आणि हा दिवा घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचे आहे. तुमच्या घराजवळ आसपास हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला हा दिवा घेऊन जायचा आहे. तिथे जाऊन तुम्हाला हा दिवा त्यांच्यासमोर लावायचा आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळेस हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे किंवा ऐकायचे आहे. त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी समस्या त्यांच्यासमोर सांगायच्या आहेत व त्या अडचणी कमी होण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. जो व्यक्ती अगदी मनापासून आणि भक्तिभावाने हा उपाय करतो त्याच्या आयुष्यात ज्या काही अडचणी असतील त्या शंभर टक्के दूर होतातच आणि भगवान हनुमानांच्या कृपेने सर्व इच्छा त्याच्या पूर्ण होतात. हा उपाय देखील तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. फक्त पहिला उपाय तुम्हाला हा सकाळी बारा वाजेपर्यंत करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.